नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालील 1 क्विंटल जास्तीत दर 6176 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा येथे जास्तीत दर आहे 6955 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती रिसोड येथे अवकालेले 70 क्विंटल जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 50 क्विंटल जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6050 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 18 क्विंटल जास्तीत दर 6671 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी 6671 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पाहू शकता पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 487 क्विंटल जास्तीत जास्त दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 215 क्विंटल जास्तीत दर 6625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6525 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 6515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6382 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले 233 क्विंटल जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6165 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.